MD news, दिशा परिवर्तन.
हे वर्ष मंडळाचे सुवर्ण महोत्सवी वर्ष 50वं आहे. संतनगरी मंगळवेढा हे सादरीकरण करण्याचं मूळ कारण की संतांची भूमी म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला मंगळवेढा परिचित आहे. हजारो वर्षापासून या शहराला एक भव्य दिव्य ऐतिहासिक परंपरा लाभली असून महाराष्ट्रातील अनेक संत सज्जनांचा सहवास या नगरीला लाभले. लिंगायत धर्म संस्थापक जगतज्योती बसवेश्वर यांनी 12व्या शतकात समाज प्रबोधनासाठीचं जे क्रांतिकारक वैचारिक बीजारोपण केले ते मंगळवेढा इथंच. समता बंधुत्वाची शिकवण इथूनच सुरू झाली. जयतीर्थ टीकाचार्यांच्या सुरुवातीच्या कालावधीतील वास्तव्य मंगळवेढा इथंच आहे. ज्ञानेश्वरांच्या समकालीन आध्यात्मिक लोकशाहीचे प्रणेते चोखोबांनी तर मंगळवेढा आपली कर्मभूमी मानली आणि कुसुखाली आपला देहत्याग केला. कमळासारखे पावित्र्य जपणारे संतश्रेष्ठ श्री दामाजी पंत मंगळवेढे ही तशी दामाजी पंतांची कर्मभूमी असून ती चोखोबांप्रमाणे दामाजींची भूमिका म्हणून देखील ओळखली जाते. मोगलांच्या काळात दामाजींनी आपली प्रचंड मोठी कामगिरी बजावली असली तरी त्यांच्या जीवन चरित्राविषयी व साहित्याविषयी फारशी व पुरेशी माहिती वाचकांच्या पुढे आली नाही. छत्रपती शिवाजी तरुण मंडळ शिवाजी तालीम वडरगल्ली मंगळवेढा दरवर्षी विविध प्रकारचे सादरीकरण केलं गेलंय. त्यामध्ये समाजाला सकारात्मक गोष्टींचा संदेश दिला जातो. आध्यात्मिक तंत्रज्ञान व काल्पनिक मंदिरांच्या मार्फत सामाजिक संदेश देणारे सादरीकरण केले गेले. यामध्ये 2015पासून दरवर्षी नाला बंडिंग, आदर्श गाव, स्वच्छ भारत अभियान संदेश, कोकण गणेश मंदिर, शिवपार्वती महाल, फुलांची आकर्षक सजावट, काल्पनिक मंदिर, वन मंदिर व अष्टविनायक दर्शन, मिशन चंद्रयान असे विविध प्रकारचे सादरीकरण करण्यात आले. मंडळामध्ये सर्व तरुणांचं मत असं आहे की मंगळवेढ्यातील सर्व संतांचा उद्धार व्हावा व महाराष्ट्रात मंगळवेढा मोठं तीर्थक्षेत्र म्हणून नावारूपास यावे. समाजात सर्व नागरिकांना विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगात आध्यात्मिक गोष्टींचा माहिती देण्याचा छोटासा प्रयत्न व लहान मुलांना त्यांच्या भावी आयुष्याच्या वाटचालीसाठी चांगला आध्यात्मिक संदेश देण्याचा प्रयत्न केला. तसेच पुरातन मंगळवेढा कसा होता व मंगळवेढ्यामध्ये होऊन गेलेल्या संतांची माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. या मंदिराच्या साकारल्या प्रतिकृती: संत बसवेश्वर, संत टीकाचार्य, संत दामाजी, संत चोखामेळा, संत कान्होपात्रा, संत गोविंद बुवा, स्वामी समर्थ, संत सीताराम महाराज, संत मौनी बुवा, बाबा महाराज आर्वीकर, संत प्रभू अण्णा, गैबीपीर दर्गा, संत वडरी बुवा, संत लतीफ बुवा, संत गोपाबाई, कैकाडी देवी, कल्याण प्रभू, शंकर महाराज, संत बागडे बाबा, शंकरलिंग मंदिर, काशी विश्वेश्वर मंदिर, कृष्ण तलाव, ज्वारीचे कोठार, शिवाजी तालीम.